मुळात मानवी शरीर हे बनलंय शाकाहारासाठी, पण ते मांसाहारावर सुद्धा जगायला सक्षम आहे. आणि जेव्हा तुम्ही शाकाहार घेता तेव्हा आहारात विविधता असणं खूप महत्त्वाचं ठरतं. मांसाहाराबद्दल तसं नाहीये. रोज एक मासा खाल्लात तरी भागेल, अगदी व्यवस्थित. पण रोज फक्त भात खाल्ला तर त्याने भागणार नाही. तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींची गरज असते. आता प्रश्न असा आहे, जर फक्त जगायचंय तर तुम्ही एका प्रकारे जेवता, फक्त स्नायू वाढवायचे तर दुसऱ्या प्रकारे जेवता, योगी व्हायचंय वेगळ्या प्रकारे खाता, शास्त्रज्ञ व्हायचंय वेगळ्या प्रकारे खाता. तुम्ही फक्त शाकाहार केलात तर अचानक जाणवेल की शरीर खूप लवचिक झालंय, जास्त आराम जाणवेल. तर मग अन्नाचा प्रकार, अन्नाचा दृष्टिकोन, अन्न खाणाऱ्याचा दृष्टिकोन आणि कोणत्या वातावरणात ते खाल्लं जातं, ह्या सगळ्या गोष्टींचा प्रभाव पडतो.